नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये पुनश्च एकदा आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मागील त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये जो काही सावळा गोंधळ सुरू आहे ज्याच्यामुळे शेतकरी त्रस्त झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजना सुरू व्हायच्या आधी शेतकऱ्यांसाठी सौर पंप योजना होती ती म्हणजे कुसुम सोलार पंप योजना. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस कुसुम सोलार पंप योजना होती त्यावेळेस शेतकऱ्यांना एवढ्या अडचणींचा सामना करावा लागत नव्हता. अडचण येत नव्हती असं नाही, अडचण येत होती, कारण कंपन्याकडून त्यावेळी देखील शेतकऱ्याला सर्व्हिस टाईम टू टाईम देण्यात येत नव्हती. हीच फक्त महत्त्वाची अडचण कुसुममध्ये शेतकऱ्याला येत होती. परंतु कुसुममध्ये vendor selection असेल, अर्ज मंजुरी असेल, ज्या काही अशा वय वेगळ्या अडचणी आहेत या अडचणींचा सामना शेतकऱ्याला करावा लागत नव्हता. परंतु मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये शेतकऱ्याला भरणा करण्यापासून ते सोलार पंप शेतात बांधावरती येण्यापर्यंत प्रत्येक पा पातळीवर प्रत्येक स्टेपवर अडचणींचा सामना करावा लागत आहे. आता शेतकऱ्याचे अर्ज मंजूर होऊन पडलेले आहेत. सध्या शेतकऱ्याला वेंडर सिलेक्शनमध्ये कंपन्या दिसत नाहीत, वेंडर सिलेक्शनमध्ये कंपन्या नाहीत. आता शेतकरी मित्रांनो, आपण मागे देखील सांगितलं होतं की Shakti ही कंपनी काही दिवसामध्ये Vendor list येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपल्याकडून तरी अपडेट टाईमवरती देणं झालं नाही, कारण शेतकरी मित्रांनो सध्या या योजनेचा एवढा भंगार कारभार सुरू आहे की मला वैयक्तिक शेतकऱ्याला जाऊ द्या, मला माहीत होस तर ह्या कंपन्या या लिस्टमधून केव्हा गायब झाल्या हे मलाच कळलं नाही. माझी वैयक्तिक स्वतःची कंपनी सिलेक्ट करायची राहून गेली. एवढ्या फास्ट हा जो काही कोटा आहे हा संपत आहे, त्यामुळे शेतकरी त्रस्त आहे. शेतकरी मित्रांनो, आता जी काय माहिती आहे ही म्हणजेच काल जी के आणि Shakti या दोन कंपन्या Vendor list ॲड झालेल्या होत्या. आता बहुतांश शेतकऱ्यांचे सिलेक्शन झालेले आहे, म्हणजे तुरळक तुरळक वेगवेगळ्या ठिकाणी काही शेतकऱ्यांचे सिलेक्शन झालेले आहे. आता कोणी कोणी कोणती कंपनी निवडली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की जी केची निवड कोणी केली व शक्तीची निवड कोणी केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, अजूनही ज्या काही कंपनी येणार आहे, आता शक्तीचा जो काही कोटा आहे हा संपलेला आहे. आता Shakti येईल का नाही येईल याच्याबद्दल ठोस माहिती नाही, परंतु अजून काही चार आठ दिवसामध्ये अजूनही दुसऱ्या कंपन्या लवकरच Vendor list ॲड होतील. त्यामुळे शेतकऱ्यांनी नक् नक्कीच या पोर्टलकडे लक्ष ठेवले पाहिजे. कारण शेतकरी मित्र, आपण काल देखील पाहिलं, या दोन कंपन्या येऊन देखील पाच मिनिटांमध्येच या कंपन्या एका शेतकऱ्याला ओ टी पी घेऊपर्यंतच जर गायब होतात तर किती फास्ट हा कंपनीचा कोटा संपत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नक्कीच शेतकऱ्याला या पोर्टलवरती सारखं लक्ष देऊन राहणे गरजेचं झालेले आहे. आता शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी जी के आणि शक्तीची निवड केलेली आहे अशा शेतकऱ्यांना जर आता जी के आणि शक्तीबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर आपण खाली डिस्क्रिप डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. आपल्या चॅनलवरती तुम्हाला या दोन्ही पण पंपाचे जे काही व्हिडिओ आहेत किंवा शेतकऱ्याचे मनोगत आहेत ते तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल, जेणेकरून तुम्हाला त्या पंपाबद्दल चांगली सविस्तर माहिती मिळेल. आता यामध्ये एक दुसरे अपडेट म्हणजे शक्तीच्या ज्या शेतकऱ्यांनी सिलेक्शन केलं आहे, आता शक्तीने सुरुवातीला कुसुममध्ये जेव्हा स्टार्ट केले काम त्यावेळेस स्ट्रक्चर हे वेगळे म्हणजेच एकच स्ट्रक्चर देत होते, परंतु त्यानंतर मध्ये शक्ती कंपनीने काय केले, जे काय स्ट्रक्चर आहे हे सहा पाट्यासाठी तीन तीन स्ट्रक्चर केले, ज्याच्यावर दोन दोन तीन तीन पाटे ठेवून असे स्ट्रक्चर जे आहे हे खूप त्यांनी जागा बेतवण्याचे काम केले. परंतु आता पुन्हा जो काही मटेरियल येणार आहे या मटेरियलमध्ये स्ट्रक्चर कशा प्रकारचे येणार आहे याची माहिती अद्याप मिळालेली नाही. शक्यतो स्ट्रक्चर जे काय आहे हे पुन्हा एक एकच स्ट्रक्चर येऊ शकते, ज्यावरती एका स्ट्रक्चरवरती सर्व पाट्या बसू शकतात असे स्ट्रक्चर येण्याची शक्यता आहे. परंतु आता ते कंपनीच्या याच्यावर आहे की कंपनी स्ट्रक्चर कशा प्रकारे शेतकऱ्याला पुरवते. आता शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे अजूनही सिलेक्शन राहिलेले आहे यांनी नक्कीच पोर्टलकडे खूप लक्ष देणे गरजेचे आहे, जेणेकरून आता चार आठ दिवसामध्ये जर दुसऱ्या कोणत्या वैयक्तिक कंपन्या आल्या तर शेतकऱ्यांना नक्कीच याचे सिलेक्शन करता येईल. आम्हाला मिळेल तशी माहिती आम्ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करू, अपडेट तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. वेंडर सिलेक्शनमध्ये Vendor list मध्ये वेंडर आल्यानंतर सर्वात जलद माहिती मिळेल तसं तुम्हाला पोहोच करण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला वेंडर निवडीसाठी फायदा होईल, कंपनी लिस्टमध्ये आलेले माहीत होईल. व हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.